नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त पाच ते सात मिनिटात तेही गॅस न पेटवता अगदी बेकरीवाल्यासारखं असा सॉफ्ट आणि स्पंजी केक बनवून दाखवणार आहे, जे खायला खूपच स्वादिष्ट लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे, सहज कोणालाही करता येईल. तर चला केक बनवूया. तर यासाठी मी इथे हे पाच क्रीमचे बिस्किट पुडे घेतले आहे. तुम्हाला क्रीमचे जे बिस्किट आवडत असतील तुम्ही ते बिस्किट वापरू शकता, कारण हा केक बनवायला क्रीमचेच बिस्किट पाहिजे. तर सर्वात आधी आपण बिस्किटला पॅकेटमधून बाहेर काढून घेऊयात. आता बिस्किटमधून क्रीम वेगळी करून घ्यायची. तर चाकूने अशी क्रीम आणि बिस्किट अलग अलग काढून घेऊयात. तर याप्रमाणे आपण बिस्किट आणि क्रीम वेगवेगळी काढून घेतली आहे. आता पूर्ण बिस्किट मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. तर आपण याची अशी छान बारीक पावडर तयार करून घेतली आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पावडर अगदी बारीक असायला पाहिजे, यात गुठळ्या असायला नको. आता यामध्ये एक कप दूध घालायचं. तर थोडं थोडं करून दूध टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदम पूर्ण दूध टाकायचे नाही, थोडं थोडं करून टाकायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. जसं आपण केकसाठी बॅटर तयार करतो ना, अगदी तसाच आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. तर पहा, बॅटर बनवून तयार झाले आहे. बॅटर खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळही असायला नको. बॅटर याप्रमाणे एकाच फ्लोमध्ये असा सरसरीत पडणारा पाहिजे. तुम्हाला बॅटर बनवायला जेवढं दूध लागेल तुम्ही तेवढं दूध वापरू शकता, पण बॅटर याप्रमाणे असायला पाहिजे. आता बिस्किटमधून निघालेली क्रीम घ्यायची आणि चमच्याच्या मदतीने छान मॅश करून अगदी स्मूथ करून घेऊयात. आता यामध्ये एक चम्मच दूध टाकून छान क्रीमसारखं तयार करून घेऊयात. तर पहा, आपण याला असं छान फेटून अगदी क्रीमसारखं स्मूथ बनवून घेतले आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया आणि पटकन याच्यासाठी शुगर सिरप तयार करून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये टाकूया अर्धा कप नॉर्मल थंड दूध, सोबतच टाकूया एक मोठा चम्मच म्हणजे तीन ते चार चम्मच साखर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर आपली शुगर सिरप बनवून तयार झाली आहे. तर चला पटकन केक बनवूया. त्यासाठी मी इथे हे पंधरा ते सोळा सँडविच ब्रेड घेतले आहे. तर सर्वात आधी आपण ब्रेडचे कडा कापून घेऊयात. तर आपण सर्व ब्रेडचे कडा कापून घेतले आहे आणि हे जे कडा आहे ना, यानं फेकायचे नाही, तुम्ही याचं ब्रेड क्रम्ब बनवून वापरू शकता. आता असं झाकण घेऊन ब्रेडला कट करून घेऊयात. तुम्ही वाटलंच तर वाटीनेही कट करू शकता. तुम्हाला ब्रेडला ज्या शेपमध्ये कट करायचे असतील, जसे अंडाकार, गोलाकार, आयताकार, तुम्ही त्या शेपमध्ये कट करू शकता. तर याप्रमाणे आपण सर्व ब्रेड कट करून घेतले आहे. तर चला पटकन केक बनवूया. त्यासाठी मी इथे हे केकचे स्टँड घेतला आहे. तर यावर बिस्किटचं थोडंसं बॅटर लावायचं, ज्यामुळे केक हलणार नाही. आता यावर अशी चार ब्रेड ठेवायची आणि वरून शुगर सिरप टाकूया, ज्यामुळे केक छान सॉफ्ट आणि मॉइस्ट बनेल. आता यावर बिस्किटचं बॅटर टाकून व्यवस्थित पसरून घेऊयात, ज्यामुळे चारी साईडने व्यवस्थित लागेल. आता पुन्हा यावर चार ब्रेड ठेवायची आणि शुगर सिरप टाकून बिस्किटचं चॉकलेटी बॅटर लावायचं. तर बस आपल्याला हीच प्रोसेस पुन्हा पुन्हा करत जायची आहे. तर पहा, सेम प्रोसेस करून आपण याचं बेस तयार करून घेतला आहे आणि चारी साईडने बॅटर लावून कवर करून घेऊयात. आता तुम्ही इथे बघू शकता की आपण गॅस न पेटवता किती छान अगदी मार्केटसारखं चॉकलेटी केक बनवून तयार केला आहे. तर चला केकला डेकोरेट करूया. तर आपण जी क्रीम तयार करून ठेवली आहे तर याला व्यवस्थित फेटून घेऊयात. आता डेकोरेट करण्यासाठी मी इथे हे पायपिंग बॅग घेतली आहे, जी सहज मार्केटमध्ये मिळते. तर यात क्रीम भरून पॅक करून घेऊयात. आता केकवर अशी डिझाईन काढून घेऊयात. तुम्हाला केकला जसं डेकोरेट करायचं असेल तुम्ही तशी डिझाईन काढू शकता.
आता वरून थोडेसे शुगर बॉल टाकूया, जे सहज मार्केटमध्ये मिळू शकते. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही प्लेन पण ठेवू शकता किंवा तुम्हाला जसं डेकोरेट करायचे असेल तुम्ही तसं डेकोरेट करू शकता. तर पहा, रेडी आहे आपला अगदी बेकरीवाल्यासारखं सुपर टेस्टी केक, जे खायला खूपच टेस्टी लागतो. तर बघितलं ना तुम्ही की आपण गॅस न पेटवता अगदी मार्केटसारखं सुपर केक घरीच बनवला आहे. तर चला कट करूया. कट करतानाच वाटत आहे ना की किती सॉफ्ट बनला आहे, जे तोंडात टाकताच विरघळेल. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे आणि बनवायलाही खूप सोपं आहे, जे सहज कोणालाही करता येईल. तर तुम्ही हा झटपट होणारा केक नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.